जबरदस्त फॉग आहे ना.
हो.
आता आपण पाली सोडले, आता लांजा येईल. पण काय आता इथे एवढं फॉग आहे बोलतात, आता दिसतंय. आणि दुपारचा मी ऐकलं तो चहावाला बोलत होता जाम उघडतंय दुपारचं इथे फॉग फॉग फॉग, काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही, म्हणजे एकदम फॉग.
काहीच नाही बापरे.
लांजा त्यांनी पूर्ण कव्हर केलं आहे फॉगने पूर्ण. नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे MalvaniOnWheelsमध्ये. सो आपली Kokan गोवा सिरीज झाली, नंतर आपले डेली ब्लॉग इकडचे तिकडचे आपले जे मुंबईचे होते ते झालेले आहेत. आता एक सिरीज आपली शिमग्याची सिरीज आहे परत, त्यामुळे मी शिमग्याची सिरीजला मी परत म्हणजे शिमग्याचा ब्लॉग केला वेगळा, तो लाईव्ह झालेला आहे. हे जस्ट मी दाखवतोय की आपण डेली तिथे डेली काय केलं, कसं होतं, काय होतं, काय नव्हतं, तो ब्लॉग आहे. मुंबई गोवाचा रात्रीचा प्रवास कसा होता ते तुम्हाला एक दाखवायचा प्रयास आहे. तो हा ब्लॉग तसा ही सिरीज तशी आहे, छोटीशी सिरीज आहे, जास्त नाही. सो नक्कीच तुम्हाला आवडेल. तुमचा उदंड प्रतिसाद मिळतो आहे, सगळ्या ब्लॉगला चांगले चांगले व्ह्यूज जात आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तिथे ब्लॅक कलरचं बटन आहे बघा, सबस्क्राईब ते करा, प्रेस बेल आयकन करा, जेणेकरून पहिला ब्लॉग तुम्हाला येईल. आणि आता जास्तीत जास्त आपल्याला सबस्क्रायबर आणि वॉच आवरची गरज आहे. आपलं दुसरं पण चॅनल आहे ज्याचं नाव आहे संध्या प्रकाश किचन. सो त्याला पण सबस्क्राईब करा, तिथे पण चांगले प्रतिसाद मिळत आहेत, तिथे पण चांगले कमेंट्स येत आहेत. तर हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल, तर तुम्ही लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा, या लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलबद्दल सगळ्यांना कळेल. तर लवकरात लवकर आपण ही सिरीज झाली की दुसऱ्या ब्लॉग घेऊन भेटू. टिल then Hariom Shriram, Ambadnya nathsanvidh nathsanvidh nathsanvidh.
हम्म.
जबरदस्त फॉग आहे.
फॉग आहे हो.
सकाळचे 5, 5:15 झाले, काहीच कळत नाही आहे, काहीच कळत नाही आहे.
होय, काहीच कळत नाहीये.
आणि आता आपण मला वाटतं निवळी फाटा, निवळी फाटा, हा निवळी फाट्याला आलो आपण आता असं वाटतंय मला.
सगळे थांबले तिथे. हम्म.
हो, निवळी फाट्यावर आता बघूया. बघा ना गाडी, बघा ना पुढची गाडी पण दिसत नाही, एवढा फॉग आहे. त्यामुळे सगळ्याच्या फॉग रात्री एवढा नसता झाला, रात्री आलो असतं तर, किंवा 7 नंतर वगैरे. आता जरा हाय, रस्ता कळत नाही पटकन नक्की कुठे चालला आहे, पण ठीक आहे, हळूहळू हळू झालं.
काचेवर पण धुकं
काचेवर तर म्हटलं हे बघा समोर बघा ना, काय दिसत नाही, एकदम फॉग फॉग झालं सगळं.
हो.
आणि सगळं फॉग लाईट सगळं सगळं लावून चालवावं लागतं. आणि पुढच्या गाडीचा अंदाज घेऊन चालवतं, पुढच्या गाडी आमचा अंदाज घेते, आम्ही त्यांचा अंदाज घेतो मध्ये मध्ये. असं चाललं आणि असंच जायचं असतं ॲक्च्युली. Let's see. बघूया, निवळी फाट्याला आलो आहे मला असं वाटतंय. बऱ्यापैकी आता हातखंबा येईल, हातखंब्याला मग आपण ब्रेक घेऊया. मंडळी आता आपण आलो आहे हातखांब्याला. सकाळचे वाजले आहेत किती, 5:30 वाजून गेलेत. आणि लॉरी बघा, हा मुंबईवरनं येणार Road आहे, हा जातो आतमध्ये रत्नागिरी. तुम्हाला अंदाज कळणार नाही म्हणून मी अंदाजे समज जरा एक आयडिया देतोय. आता बोर्ड बघाल ना वरती, तो जातो रत्नागिरी सिटीमध्ये आतमध्ये. ओके, आणि हा येतो मुंबईवरून. आणि आता आपण चाललो आपल्या इकडे कोकणात. तर इथे आता आपण चहा प्यालो, बालाजी टी, ते पहिले तिथे होतं. आणि ह्या नाक्याला निवळी फाट्याच्या अगोदर एवढं फॉग, एवढं फॉग की समोरची गाडी दिसत नव्हती अर्ध्या फुटावरची पण, एवढं फॉग होतं, एवढं फॉग, खतरनाक ना फॉग खूप.
खूप होतं बाबा.
होय, दमलेत सगळे इकडे, एकदम दमलेत.
झोप येते आता.
आई पण आहे, हां आई पण आहे, सगळे दमलेत. इथे इथे एवढा फॉग होतो ना, अजिबात दिसत नव्हता. नंतर आता चहावाला बोलत होता की इथे दुपारची हीट आहे खूप.
थंड नाही आहे एवढं फॉग असून पण.
हां, थंड नाही आहे, पण फॉग असून पण थंड नाही येतेच ना. हा बघा, आणि आता मोठा पेट्रोल पंप सगळ्यांना माहितीच आहे. आता या रोडचं काम चाललं आहे, त्यामुळे आता इकडे सध्या अजून काय हे नाही, नुसतं लाल माती आहे सगळी. बघा आता आपल्याला घरी पोहोचायचं लवकर. सो आता फॉग चालूच आहे. आपण पालीला पोहोचू आता. पाली म्हणजे कोकणातला, आपला रत्नागिरीतला पाली. ओके, हा सगळा अंधार आहे, मम्मी दिसणारच नाही आता काय.
सगळं अंधार आहे.
पण एवढा फॉग आहे काय दिसतच नव्हता. आता हा तरी कमी आहे खूप, फॉग खूप कमी आहे फॉग हा.
कमी आहे बाबा, मग असं खूप डेंजर.
एकदम डेंजर होता, डेंजर. नाही खरंच कॉन्फिडन्स नसेल ना गाडी काढायचीच नाही पुढे. आता मी बरेच लोक थांबलेत तिकडे निवळीला.
बरेच लोक थांबले तिकडे साईडला. हो.
आता मी आता काय आमचं काय मोठेपणा नाही, पण आम्ही बरंच आलो आहे ना कोकणात आणि बाहेर ठिकाणी गेलो, त्यामुळे हळूहळू याची सवय झाली. त्यामुळे गाडीचा पुढच्या मागच्या गाडीचा अंदाज घेत घेत चालायचं आपलं. तर त्या बघा आता आता आपण पालीला पोहोचणार, पालीवरनं लांजा, लांजा पण जरा काम असंच आहे, पण बऱ्यापैकी Road झाला इथे आता.
हम्म.
आणि आता किती 5:45 झाले, त्यामुळे 10:50ला आपण घर सोडले मुंबईवरून.
हो.
बऱ्यापैकी आलो आहे. ट्रॅफिक आहे बरंच आहे कोकणात. शिमग्याला गर्दी खूप असते, Night ड्रायव्हिंगला पण बरीच लोक आहेत, बरीच लोक आहेत, सगळे हॉटेल पॅक आहेत.
हम्म. आणि आजच होळी आहे ना, म्हणजे म्हणजे कालच झालं ना होळी दहन कालच झालं.
आजच म्हणजे होळी झाली आहे, होळी झाली, होळी दहन झाला आणि सगळे निघाले गावाला यायला पालखीसाठी.
हा.
पालखी आहे ना गावाला.
हो.
सगळे हॉटेल पॅक आहेत, सगळे हॉटेल पॅक आहेत, सगळे लक्झरी एका ठिकाणी थांबले आहेत.
लेके घूमो यार.
हा बघा फॉग होता, आता जस्ट नाव घेतलं नाही फॉग बघा. हा तरी कमीच आहे ना, हा पण कमीच आहे. हा आता एकदम डेन्स होता, आम्हाला एकदम अर्धा फुटाची गाडी दिसत नव्हती.
अशी एकदम डेन्स होतं, एकदम डेन्स होतं.
अर्धा फूट म्हणजे पुढचे तर काय सोडून द्या, पुढे काहीच नाही असं वाटत होतं. इकडची गाडी पण दिसत नव्हती आम्हाला. ही लाईट आहे ना तिथपर्यंत पण नाही गाडी दिसत होतं काय, एवढं फॉग होतं.
जबरदस्त फॉग आहे ना.
हो.
आता आपण पाली सोडले, आता लांजा येईल. पण काय आता इथे एवढं फॉग आहे बोलतात, आता दिसतंय. आणि दुपारचा मी ऐकलं तो चहावाला बोलत होता जाम उकडतंय दुपारचं इथे. सगळं गणितच चुकलं आपल्याकडे, म्हणजे एकदम फॉग. लांजा त्यांनी पूर्ण कव्हर केलं आहे फॉगने पूर्ण. मला तर वाटतं पावसामध्ये पण असणार आहे. नेचर इम्बॅलन्स झालं ना, त्यामुळे सगळं झालेलं आहे. एक्सेस हीट, एक्सेस पाऊस, एक्सेस थंडी.
पण इथे फॉग असला तरी थंडी नाही.
थंडी नाही आहे पण फॉग एवढा आहे की काहीतरी आहे ना, अजिबात दिसत नाही तुम्हाला. तर असं कळणार नाही पटकन, पण आपण समोर बघितलं ना तर कळून येतं, काहीच दिसत नाही अजिबात. लांजा पूर्ण फॉगमध्येच आहे.
इकडून दिसेल ना थोडस.
सो हा आपण मुंबईवरून आलो, हा चाललो आपल्या गावाला. आणि मागे मी ते हॉटेल दाखवलेलं मागे आहे नाश्ता सेंटर म्हणून, ते नाश्ता सेंटर आहे. तर आता आम्ही इथे नाश्ता करायला बसलो आहे. सो आता आपण आलो आहे परत इथे. काका आहेत, चहा चालू आहे. आपण मी मिसळ सांगितली, ऋतुजाने पाव सांगितलं आहे. आणि तुम्हाला ट्रॅव्हलिंगला वेगळं काही पाहिजे असेल, केक टोस्ट वगैरे आहे तिथे, केक आहेत, प्लस नंतर लाडू आहेत, बर्फी आहे, नाश्ता आहे, बिस्किट्स आहेत. आणि मेन रोडला टच आहे नाश्ता सेंटर. आणि काकांनी आपल्याला ओळखलं आहे, लास्ट टाईम आलो ते. हे आंबा पोळी आहे, बरं आहे. इथे आपली मिसळ तयार होते आणि इथे चहा तयार होतो आहे. सकाळी सगळी 6च्या आधीच येतात, सगळी तयारी असते चालू. सो आता बघूया. लास्ट टाईम आम्ही पोहे खाल्लेले, मॅगी खाल्लेलं, मिसळ खाल्लेली, बरंच काय खाल्लेलं.
हो, गरम गरम मस्त.
आणि हा मेनू आहे त्यांच्याकडे ॲक्च्युली, एवढे बरेच आयटम मिळतात आणि जनरली मिळतात ना, म्हणजे प्लस लिहायला नाही लिहिलेत है ना, सगळं मिळतं.
हा,
आज ऋतुजाने वेगळं मागवलं काहीतरी, चाय पाव. पण पाव पाव म्हणजे नाही मिळतं.
वेगळं नाही, आपलं नेहमीच नॉर्मलच मागवले.
पाव एकदम ते बटरमध्ये हे गेलेले आहेत, म्हणजे ग्रिल गेले.
हम्म.
सूर्य बघ एकदम मस्त लाल दिसतंय बघ झाडांच्या मागे.
अरे हा, हे पेंटिंग सारखं दिसते ना.
हा एकदम पेडणी सगळं हा दिसतं तुम्हाला तिथे सूर्य झाडाच्या मागे मस्त लाल आला, एकदम लाल लाल कलरचा एकदम. चलो आमचा आता मिसळ येते, मिसळ खायची आहे.
या.
या खाऊ घेवा. आणि सकाळी सकाळी मस्त की झणझणीत मी मिसळ पाव मागितला नेहमीप्रमाणे. आणि इकडचे पाव बघा वेगळे असतात, इकडचे पाव वेगळे असतात. आणि आपल्याला मिसळमध्ये बारीक शेवचा फरसाण आहे, बारीक शेव फरसाण आहे, प्लस चिवडा, चिवडा म्हणजे चिवडा नाही, मटकी आहे, ते दुसरा फरसाण आहे, कोथिंबीर आहे, कांदा, लिंबू आणि रस्सा दिला आहे. आणि गावचा फरसाण असतं ना मक्याचा वगैरे, ते आहे ना हे मक्याचं, हा ना.
हो. हा.
हां चला सगळ्यांनी खाऊ घ्यावा.
माझ्या गाडीतच ठेव.
सो आता आपण आलो आहे, रस्ता बघितला ना खाली कसा आहे, तर बघा असा रस्ता आहे खाली, जरा बाहेर ना दाखव, असा रस्ता आहे खाली.
हम्म.
सगळीकडनं गाडी उतरताना एकदम हळू उतरावं लागणार, आता चढवताना पण हळू.
एसल वर्ल्ड में आऊंगी मी.
चल जोपर्यंत त्यांचं काम होत नाही रस्ता तोपर्यंत बघा असंच आहे, असंच आहे.
एसल वर्ल्ड असणार आहे.
मागे मागे बघाल ना, हे असं आहे रस्त्याचं, जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत असं चालणार आहे. तरी बरं नशीब एवढं चाललं. तिकडनं बघ, मागे बघ तिकडचं,
हम्म.
कळलं असं आहे ते आपलं धावकर बाबा.
होय बाबा.
आणि हा आपला मेन व्ह्यू. गावी आलो की हा व्ह्यू आपला सगळ्यांना माहितीच आहे. पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये बराच वेगळा व्ह्यू आहे. वैशूचं घर बनतं नाही तिथे शिरीचं, तर त्यांचंच शेत आहे. ते पहिलं तिकडे होतं, त्यांना अजून इकडे घेतलं, म्हणजे जरा अजून बरं झालं, जवळ आला जरा ते. आणि त्या पुढे पण घेतलं त्यांनी. तर आम्ही शिरीशी पण एक त्याचा बाईट घेणार आहे, म्हणजे इंटरव्ह्यू घेणार आहे की कसं केलं काय केलं एकट्याने. अंदाज घेतला तर आतमध्ये जायला मिळेल, आतमध्ये जाऊन येऊ आपण, ते पण बघू. ओके. सो मंडळी, मुंबई गोवाची हालत सध्या तरी आहे तशीच आहे, काय वेगळा असा फरक नाही झालेला आहे. संगमेश्वरपासून हातखांब्यापर्यंत, हातखांब्यापासून थोडासा पुढे लांजापर्यंत रोडचं काम अजून तसंच आहे, चालू आहे. थोडा बऱ्यापैकी झाला आहे, थोडा राहिला आहे. तराळ्यातनं तुम्ही आतमध्ये लेफ्ट मारला वैभववाडीला यायला, तिथे पण काम चालू केलं आहे आता त्या रोडला. तिथे पण नुसतं खडबडी खडबडी आणि लाल लाल माती आहे.
आमच्या इथे पण काम चालू केलं बाहेर. फक्त मला वाटतं मध्ये काय काय ठिकाणी फाटक क्रॉस केलं ना वैभववाडीचं की तिकडे थोडंसं काम झालेलं आहे. दोन पॅच चालू केलं, दोन्ही पॅच चालू आहेत. आमच्याकडे बाहेर एकच पॅच चालू आहे, म्हणजे तो खाली उतरणार ना गगनबावड्यात ना, तर तो पॅच चालू आहे. तो पॅच झाला की मग आपल्याकडे आता हा 10-15 दिवस, आज 14 मार्च आहे, म्हणजे होळीचा दुसरा दिवस आहे आज. सो तो पॅच झाला की मग मला वाटतं आमच्याकडचा पॅच आता 10-15 दिवसामध्ये होईल. शिरी आणि वैशू म्हणतात तसं. स्वतः फ्रेश होतो आणि जरा बघतो आता बाकीची तयारी करायची. गाडी पण कुठे लावायची ते पण सध्या मी वैशूच्या घराकडे शिरीकडे पार्क केलेली आहे. त्यांना काढून तिथून मला वाटतं तिकडे जागा आहे मेन रोडला. बट फॉग, अरे बाबा बाबा बाबा, एवढा फॉग होता, एवढा फॉग होता की काही दिसत नव्हतं. सगळ्यांच्या गाड्या स्लो, सगळ्या गाड्या स्लो. शिमग्याला बरेच लोक आता गावाला येतात, सगळ्यांना माहितीच असेल, कोकणात येतात. एवढ्या गाड्या स्लो होतात ना, लिटरली 10-20च्या स्पीडने चालवतात, काहीच दिसत नाही. एक पॉईंट येतं ना की वाटलं की संपलं, स्वर्गाचेच दरवाजे ओपन होतात डायरेक्ट, सरळ डायरेक्ट स्वर्गामध्ये जातो की काय आपण असं वाटायला लागलं. एवढा फॉग होता तिकडे, काय अरे बाबा वा. पण थंडी वाजत नाही, कसा फॉग येतोय काय, थंडी वाजत नाही, काय कळत नाही. निसर्गचक्र पूर्ण बदललेलं आहे. एक्स्ट्रीम थंडी, एक्स्ट्रीम फॉग, एक्स्ट्रीम ऊन, एक्स्ट्रीम पाऊस, एक्स्ट्रीम गरम, सगळं ते चालू आहे. चला फ्रेश व्हायचं आता. चेहरा बघता ना.